एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर खिळखिळ्या झालेल्या उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना लोकसभा निवडणुकीत नऊ खासदार निवडून आणत महाराष्ट्राच्या राजकारणात अद्याप आपला करिश्मा कायम असल्याचं दाखवून दिलं. गेल्या दीड दोन वर्षामध्ये एकनाथ शिंदे यांनी एक एक करून ठाकरे गटाचे खासदार, आमदार आणि नेते फोडले. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ठाकरे गटातील या गळतीला चाप बसेल असा अंदाज होता. मात्र ही अपेक्षा व्यर्थ ठरण्याची शक्यता आहे. कारण आता शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेकडून लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाचे नव्याने निवडून आलेले दोन खासदार गळाला लागण्याची तयारी सुरू झाली आहे. शिंदे गटाचे ठाण्याचे नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांनी हा खळबळजनक दावा केला आहे. लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाचे एकूण नऊ खासदार निवडून आले होते. यापैकी दोन खासदार आमच्या संपर्कात असल्याचा दावा नरेश म्हस्के यांनी केला आहे. ठाकरे गटाच्या या दोन खासदारांनी आमच्याशी संपर्क साधलाय. आपल्या मतदारसंघात विकास कामं झाली पाहिजेत अशी त्यांची इच्छा आहे. यासाठी या दोन्ही खासदारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठिंबा देतो असं सांगितलंय. मुल्ला मौलवींना पैसे देऊन मतं मिळवण्याची उद्धव ठाकरेंची भूमिका आम्हाला पटलेली नाही असं या खासदारांनी आम्हाला सांगितलं. मात्र पक्षांतर केल्यास अपात्रतेची कारवाई होऊ शकते. पक्षांतरबंदी कायद्यांतर्गत कारवाईचा धोका टाळण्यासाठी या दोन खासदारांनी प्लॅनही आखलाय. आम्ही सहा खासदारांची संख्या जमवतो आणि लवकरात लवकर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मोदी साहेबांना पाठिंबा देऊ असं या दोन खासदारांचं म्हणणं असल्याचा दावा नरेश म्हस्के यांनी केलाय. नरेश नरेश म्हस्के यांच्या दाव्यामुळे ठाकरे गटात मोठी खळबळ उडाली आहे. लोकसभा निवडणुकीनंतर शिंदे गटातील अनेक आमदार माघारी येतील अशी चर्चा होती. मात्र आता शिंदे गटाकडून ठाकरे गटाचे नव्याने निवडून आलेले खासदारच फोडण्याची तयारी सुरू झाल्यानं महाराष्ट्राच्या राजकारणात नवा भूकंप होणार का याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी मात्र हा दावा फेटाळलाय. या अपघातानं खासदार झालेल्या नरेश म्हस्के यांनी असला थिल्लरपणा करू नये अशी टीका सुषमा अंधारे यांनी केली आहे. मुंबई प्रतिनिधी, Marathi S News.
ठाकरे गटाच्या दोन खासदारांनी आमच्याशी संपर्क साधलेला आहे. माननीय मुख्यमंत्री यांच्याशी संपर्क साधलेला आहे. डिस्क्वालिफिकेशनचा विषय आहे, कशा पद्धतीने करायचं. त्यांचं म्हणणं आहे की बाकीचे खासदारसुद्धा आमच्या समवेत आम्ही आणतो आणि लवकरात लवकर नरेंद्र मोदी साहेब यांना आम्ही पाठवतो.
मंडळामध्ये शिंदे गटाला एखादं मंत्रिपद मिळण्याची आशंका आहे आणि ते मंत्रिपद आपल्या पदरात पडावं यासाठी आदळआपट करून वाटेल तो आक्रस्ताळेपणा, किंचाळणे, आरडाओरड करून काहीतरी न्यूसन्स व्हॅल्यू क्रिएट करून आपल्याकडे लक्ष वेधून घेण्याचा अत्यंत बालिश प्रयत्न नरेश म्हस्केंकडून चालू आहे.